G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंड येथील एस आर पी एफ गट क्रमांक पाच येथील दोनशे एकोणसाठ जवानांचा आज दीक्षांत संचालन सोहळा दिमाखामध्ये संपन्न झालाय. यावेळी दीक्षांत संचालन समारंभ सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विजयकुमार मगर, पोलीस उपमहानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे हे उपस्थित होते. यांच्याबरोबरच जवानांचे आईवडील, नातेवाईक हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नऊ महिन्यांचे खडतर प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांच्या आईवडिलांना मुलाच्या अंगावर खाकी वर्दी पाहून आणि मुलांना नऊ महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण केल्याचं पाहून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला पाहायला मिळाला. यावेळी प्रशिक्षणार्थींना गट क्रमांक पाचचे समादेशक सोमनाथ वाकचौरे आणि सहाय्यक समादेशक सुनील सरोदे, प्रशिक्षक प्रमुख सहाय्यक समादेशक सचिन डहाळे यांचं प्रशिक्षणार्थी मुलांना मोलाचं सहकार्य लाभलं असल्याचं अनेक मुलांनी सांगितलंय. गट क्रमांक पाच येथील दीक्षांत समारंभामध्ये जवानांनी त्यांचे आईवडील काय म्हणालेत पहा. जी नाईन मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.
नमस्कार, जी नाईन मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण दौंड ताल दौंड येथे एस आर पी एफ गट क्रमांक पाच येथे दीक्षांत संचलन समारंभ पार पडलेला आहे. या ठिकाणी आपण नऊ महिने ट्रेनिंग संपून आज हे जवान आज बाहेर पडणार आहेत. तर त्यांच्या आज नातेवाईक त्यांच्या जवळ आई वडील आहे आलेले आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल का, तुमचा दोन्ही मुलं आज एस आर पी गट क्रमांक मध्ये हे झालेले आहेत, भरती झालेला आज त्यांचा पासिंग पिरियड संपतोय, तर काय सांगाल, का कसं वाटतंय तुम्हाला? मोठ्यांवर
नाही, व्यवस्थित वाटत आहे.
व्यवस्थित वाटतंय. आज दोन्ही मुलं तुमचे हे झाल्यात, ट्रेनिंग होऊन बाहेर पडतात, कस तुमचं काय मत आहे?
समाधान आहे त्याच्यापासून.
समाधान आहे. दोन्ही मुलं आज वर्दी दोघं दोघं दोन्ही मुलांच्या खांद्यावर आज वर्दी दिसते,
ते समाधान आहे.
काय सांगाल तुम्ही? आज दोन्ही मुलं तुमचे वर्दी घेऊन बाहेर पडतात, आज नऊ महिन्यात ट्रेनिंग झाले, मोठ्याने सांगा.
काय समाधान आहे आई बापांना तेवढंच.
समाधान. तुम्हाला काय वाटतं, आज नऊ महिने तुमचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे, तुम्ही आज बाहेर पडणार आहात, कसं वाटतंय? आज आई वडील सोबत आहेत, नातेवाईक सोबत आहेत,
एकदम भारी वाटतंय, कारण हा सण, हा दिवस खूप मोठा आहे माझ्यासाठी. कारण इथं आई वडील आता नऊ महिने एवढं प्रशिक्षण खडतर घेऊन आई वडिलांसाठी इथं येणं आणि त्यांच्यासाठी हा पूर्ण दिवस मी त्यांच्यासाठी समर्पित करतो.
आता इथं तुम्हाला जे नऊ महिन्याचं ट्रेनिंग झालं, त्यात ते कसा पिरियड गेला तो?
प्रशिक्षण एकदम खडतर होतं, कठीण काळ होता, पण त्यामध्ये खूप अडचणी होत्या, पण काय नाही, दिवस एक एक दिवस निघून गेला, काय वाटलं नाही एवढं.
आता तुम्ही अं, या किती लोकांचा तुमचा ग्रुप होता?
आमचा इथं दोनशे पंच्याऐंशी लोक होते सगळे अ, प्रशिक्षण करण्या करण्यासाठी आले होते. त्यामध्ये एकूण दोनशे साठ विद्यार्थी पासआउट झाले.
पास आउट झाले.
हो.
आता ग्रुप कितीचा होता तुमचा इथं? इथं ट्रेनिंग करताना तुमचा ग्रुप कितीचा होता?
दोनशे साठ.
नाही, कंपनी कंपनी तुमची
कंपनी कंपनी इथं स्क्वॉड वाईज आठ आ- अकरा स्क्वॉड होते आणि एका स्क्वॉडमध्ये सव्वीस सव्वीस विद्यार्थी होते.
हा. माझा या सव्वीस एकत्र मित्र परिवार तुमचा एकत्र कुटुंबासारखा राहिला आणि आज त्यांना सोडून जायचं कसं वाटतंय?
हो. आता ते वेगळं, कालच थोडं फिलिंग वेगळी येत होती, कारण आता उद्या जायचंय म्हटलो. आम्ही आता महिन्यापासून एक एक दिवस मोजित होतो, आता शेवटचा दिवस येणार आहे, आता जायचंय. पण अं, आता थोडं वेगळंच वाटतंय असं. पण काय आता शेवटचा दिवस येणारच होता असं.
काय सांगाल, तुमचं नऊ महिन्याचं ट्रेनिंग आज पूर्ण झालंय, आई वडील सोबत आहेत, काय सांगाल?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. मग आता हे मित्र परिवार तुमचा कंपनी सोडून जाणार आहे, त्यांचे काय आता तो दुःख आहे.
थोडं त्याचं दुःख आहे थोडंसं. हो.
दोघं भाऊ एकत्र भरती झालेला आहे, त्याचा काय आनंद कसा सका कसा
काय आनंद चांगलाच आहे आता आईवडिलांसाठी.
आई वडिलांसाठी?
हो.
सर, पहिल्या प्रथम तुमचं नाव सांगा आणि या मुलांना तुम्ही प्रशिक्षण दिले असं कळतंय, नाव सांगा प्रथम.
माझं नाव श्रीकांत वाघचौरे.
मोठे
माझी संगमनेरमध्ये अकॅडमी आहे, ज्ञानगंगा करिअर अकॅडमी.
मोठे
हे दोन्ही विद्यार्थी माझ्या अकॅडमीत होते, अ, राहुल बिन्नर आणि बाजीराव बिन्नर हे दोघं टॉपचे विद्यार्थी होते. यांनी जिल्हा पोलीसला पण वेटिंगला होते आणि एस आर पी एफला यांचं सिलेक्शन झालं.
एस आर पीच का स- निवडले त्यांनी? जिल्हा पोलीसला वेटिंग मध्ये काय नंबर लागला नाही का?
नाही, वेटिंगला ते नंबर नाही लागला, वेटिंगला पडले, त्यामुळे एस आर पी एफला सिलेक्शन झालं. मग त्यांनी ते एस आर पी एफ choice केलं.
दोघे सख्खे भाऊ अं, आज भरती झालेले आहेत, प्रशिक्षण होऊन पूर्ण बाहेर पडतायत, कसं वाटतं तुम्हाला, काय फिलिंग होत?
एकदम आनंद होतो. एका घरातले दोन मुलं आणि सख्खे भाऊ अ, पोलीस झाले.
आणि त्यातले त्यात तुमचे तुमच्या अकॅडमीतले,
हो, माझ्या अकॅडमीचे. आणि मला पण आनंद होतो, माझ्यामुळे कोणाच तरी गरीब कुटुंबातील मुलं आज अ, आपल्या महाराष्ट्राच्या अ, या जनतेच्या सेवेत जात आहे आणि त्यांच्या आईवडिलांचं पण स्वप्न त्यांनी पूर्ण केलं, याचाही मला अभिमान आहे.
तुमच्या अकॅडमीतून अजून किती विद्यार्थी बाहेर पडलेत असे वर्दी घेऊन?
माझे या वर्षी दोन हजार चोवीसच्या या भरतीत एकशे दहा मुलं पोलीस झाले.
पोलीस झाले तुमच्या अकॅडमी.
हो.
तुमच्या वर्दी मिळवण्याच्या प- तयारीत चार वर्षाच्या खडतर प्रवासात आज तुम्हाला वर्दी मिळाली, आज तुम्ही अं, वर्दी घेऊन आज प्रशिक्षण घेऊन बाहेर पडताय, याचं नेमकं सर्वस्वी श्रेय आईला देणार का वडिलांना देणार?
सर्वस्व श्रेय तसं आईला पण आहे, कारण की आई सकाळच्या उठण्यापासून आईला जास्त देणार, कारण की सर्वांच्या उठण्या वडिलांवर तर जीव आहे, पण आईने स- सकाळपासून माझा नाश्ता असन, जेवण असन, वेळोवेळी सगळ्या गोष्टी असतील त्या आईने मला घरात असताना सगळं सहकार्य केलं.
आईला का वडिलांना? म्हणजे आई वडिलांवर जीव नाही तुमचा,
वडिलांचं तर पहि पहिल्यापासून सहकार्य होतं. मी बरं प्रत्येक गोष्टीत अपयश असताना वडील म्हणले तू करत राहा, बाकीचं काय होईल ते बघू आपण पुढच्या पुढं, ते करत राहा. मला कधी म्हणले नाही की थांब दुसरीकडे कामाला जा वगैरे काय जा, तू करत राहा. या गोष्टीने मला पाठिंबा देत होता.
म्हणजेच आईपेक्षा वडिलांपेक्षा आईवर मुलाचा जास्त जीव दिसतोय, यातून दिसतोय. काय सांगाल, आज तुमच्यावर त्याचा जरा जास्त जीव आहे, कसं वाटतं आज?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. आज मुलाला वर्दी पाहून नऊ महिन्यात ट्रेनिंग पाहून अं, बाहेर जातोय आज मुलगा,
खूप आनंद झाला मला.
खूप आनंद झालाय.
या ठिकाणी मला सांगा, हा जिजाबा शिंदे हा मुलाचं नातं काय तुमचं?
हा.
तुमचं नाव सांगा.
मी अनिल भागवत पटाडे. हा माझा बहिणीचा मुलगा, ही माझी बहीण आहे आणि हा मुलगा हे दाजी इथं. आणि हे भाच्याने एवढं प्रयत्न केलं, इथे दोन तीन वेळा हे जे मुलं भरती झाली पण तो झाला नाही, त्याच्यामुळे तो एवढा नर्वस झालता, लय डाऊन झालता. परत कसा तरी आधार देत आधार देत त्याला म्हणजे हे केलं त्याचं, अं, त्याला सपोर्ट दिला आम्ही सगळ्यांनी.
तुम्हाला कसं वाटतंय आज त्याच्या अंगावरती बघून?
लय म्हणजे मला अभिमान वाटतो त्याचा.
अभिमान वाटतो.
हम्म.
काय सांगाल, तुमचं काय नातं यांचं जिजाबाचं?
हे माझे दीर आहेत, मी याची बहीण आहे.
दीर
हे माझे छोटे दीर आहेत.
कसं वाटतंय आज?
अभिमान वाटतोय, घरात कोणीतरी पोलीस दलामध्ये भरती झालाय त्याचा अभिमान आहेच.
अभिमान वाटतो.
मोठा मुलगा आहे.
बस ऐका की ही बात. मित्रा, आज तुमचं नऊ महिन्याचं ट्रेनिंग संपलंय. आज तुम्हाला अं, आज आई वडील नातेवाईक सगळे भेटायला आलेत. कसं फील करताय तुम्ही, कसं वाटतंय?
फील म्हणजे सर, नऊ महिने एकदम खडतरमध्ये परीक्षा निघालं आमचं. अं, नऊ महिने कधी काय एकदा फक्त दिवाळीला तेवढं घरी जाता आलं, तीन दिवस ते पण. त्यानंतर कधी आई वडिलांची भेट झाली नाही, कारण गाव लांब होतं, गाव लातूर माझं, त्यामुळे कधी गावाकडे जाता नाही आलं.
हा.
परंतु आणि पहिल्यांदा आई वडिलांची आज भेट झाली आणि जो आम्ही निष्क्रमणचा एक अंतिम पद म्हणून एक पाऊल टाकला आम्ही, तो एकदम म्हणजे आमच्या आनंद म्हणजे आमच्या आयुष्यातला तो सर्वात आनंदी क्षण.
हा. हा. कोणत्या गटामध्ये भरती झाली?
गट दोन पुणे.
पुण्याला.
हा, गट दोन पुण्यामध्ये भरती झाली.
मुलगा आज पास आउट होऊन बाहेर निघतोय, तुमच्या डोळ्यातला आनंद अश्रू दिसतायत, कसं वाटतंय आज तुम्हाला?
आम्हाला आनंद आनंद वाटते.
आनंद झाला आज.
हो, आनंद झाला.
मुलाच्या आज अंगावर वर्दी पाहून कसं वाटतंय नेमकं?
आनंद आनंद, डोळ्याचे पारणे फुटले असं वाटतंय आम्हाला.
समाधान झाले का आज मुलांच्या अंगावर वर्दी जाऊ घेऊन मुलगा बाहेर पडतोय अं, प्रशिक्षण घेऊन, काय वाटतंय तुम्हाला?
समाधान वाटते आम्हाला.
समाधान झाले.
हा, समाधान पारणं फेडलं.
मुलाने पारणं फेडलं म्हणायचं. फेडलं.
हो.
नऊ महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण करून तो आज बाहेर पडतोय, तुम्हाला काय वाटतंय, आनंद वाटतोय का? झालाय का आनंद?
खूप छान आनंद वाटतोय मला.
हा.
माझा भाऊ पोलीस झाला, माझं पांग फुटलं.
आज त्यांच्या चेहऱ्यावर आज आनंद अश्रू दिसून येत आहेत, त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहेत आपल्याला की आज आप भावाने आज वर्दी घेतलेली आहे. कसं वाटतंय आज सगळ्यांच्या डोळ्यात आज आनंद अश्रू झालेत?
सर, हे सर्व हे जे काही माझं श्रेय असेल ते आईवडिलांचे कष्ट, आई वडिलांचे कष्ट, त्यांच्यासाठी जे काही आज झालो ते फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी, कारण त्यांचे जे एवढे प्रामाणिक कष्ट होते, जेवढे त्यांनी म्हणजे राजासारखं सांभाळलं मला.
आई वडिलांचे हा. त्यांची त्यांच्या-
कधी गरी गरिबी होती पण मला कधी गरिबी जाणू दिली नाही.
जाणून दिलं.
ज्या ठिकाणी पाच रुपये लागते त्या ठिकाणी दहा रुपये दिले, पण कधी कमीपणा मला जाणू दिलं नाही.
हा.
आज त्या सर्व काही आज त्या कष्टाचं फळ त्यांना मी दिलं. बस.
आयुष्यात कधी आई वडिलांना दुखवून नका, अशी परिस्थिती आज त्यांच्या आनंद आश्रमावरून आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच सर.
जे तुम्हाला आज अ, गट नंबर पाच ला प्रशिक्षणार्थी जो प्रशिक्षण कोण इन्चार्ज प्रशिक्षण कोण होते आणि त्यांचा अनुभव कसा वाटतो?
आम्हाला प्रशिक्षण इन्चार्ज होते आदरणीय ढाळे साहेब, सचिनजी ढाळे साहेब.
हा.
त्यांनी एवढा जीव लावला आमच्या मुलांना की बस. कारण अं, जेव्हा कधी आम्हाला अडचण वाटली, त्यांचा जीव आमचा, त्यांचा एक हात आमच्या डोक्यावर होता. आम्हाला कधी जर त्यांचा एकच शब्द असायचा, कधी पण तुम्ही घाबरले ना तर एकदा माझ्याकडे बघायचं फक्त, बस. ती ती गोष्ट बघून गोष्ट- ती ऊर्जा होती आम्हाला की कधीतरी काय हे ऊर्जा द्यायची.
ती ऊर्जा देऊन देऊन जायचं. डाळे साहेबांचा शब्द म्हणजे तुम्हाला ती ऊर्जा देऊन
डाळे साहेब येऊन म्हणले, पोरांनो हे काम झालं पाहिजे, लगेच लगेच सर्व आम्ही उत्साहानं काम करायचो. म्हणजे एक प्रकारचं एकदम चांगले प्रशिक्षण इन्चार्ज होते ते आमचे.
आतापर्यंतचे मी जे अं, तुमचे जवान तुझे मित्र असतील या ग्रुप ग्रुपचे किंवा य- को- अं, इथं ग्रुपला ज्या तुझ्या बरोबर ट्रेनिंग झालं, तर सगळ्यांची आम्ही मुलाखत घेतली, त्या सगळ्यांना चर्चा केली, तर सगळ्यांच्या तोंडात तोंड भरून कौतुक हे डाळे साहेबांचंच करतात, असं का बरं?
नक्कीच सर. कारण सर त्यांनी जीवच एवढा लावला मुलांना. कारण ह्या गटामध्ये पहिल्यांदा एस आर पी एफची ट्रेनिंग झाली. आजपर्यंत कधी एस आर पी एफची ट्रेनिंग झाली नव्हती. ही आमची पहिली बॅच, पण पहिली बॅच, हा पाच नंबरला ही पहिली बॅच झाली एस आर पी एफची.
पाच नंबरला.
एवढी चांगली बॅच काढून दिली त्यांनी, म्हणजे एवढे चांगला जीव लावला पोरांना, त्यामुळे सर्वांच्या तोंडामध्ये त्यांचं नाव आहे सर. नक्कीच.
डाळे सरांचं.
नक्कीच सर, नक्कीच.
या ठिकाणी आपण पाहत आहात या प्रशिक्षण इन्चार्जचे सचिनजी ढाळे साहेब यांचं या मुलांच्या तोंडातून भरभरून कौतुक केलं जातंय की सचिनजी ढाळे सर यांचं आम्हाला भरभरून अ, साथ मिळाली, त्यांनी त्यांचं प्रशिक्षण त्यांनी प्रशिक्षण अतिशय चांगल्या प्रकारे केलं, असं त्यांचं क- सगळ्याच मुलांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. आणि आता या ठिकाणी आपण पाहिलं की या मुलांच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहायला मिळालेत. कॅमेरामॅन संजय शिंदे स्वामी, बबनराव धायतोंडे, दौंड.